हॅलो, मी नामदेव गायके, मांडकी सरपंच, तालुका छत्रपती संभाजीनगर. आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. बघा, या ठिकाणी जे आम्ही खारीक लावलेली आहे ती आता एक आठ ते पंधरा दिवसामध्ये ती पूर्णपणे आपल्याला खाण्यायोग्य बनल. आता ती या ठिकाणी गोडीवर माल येतोय. आता हिरवी आहे, आता कुठंतरी पिवळी व्हायला लागलेली आहे. बघा, अतिशय नॅचरल पद्धतीने या ठिकाणी आपण खारीक बनवलेली आहे. इस्रायलचं जे पीक आहे आज आपण हे आपल्या संभाजीनगरच्या भूमीमध्ये उगवलेलं आहे आणि हा जो प्रयोग आहे हा प्रयोग आपण या ठिकाणी यशस्वीपणे पार पाडलेला आहे. एकेकाळी जेव्हा मी लावत होतो तेव्हा लोक बोलायचे, हे तू काय लावलं, नावं ठेवायचे. पण आज तेच लोक एक चांगलं उपक्रम तुम्ही लाव केलेला आहे म्हणून वा वा करत आहे. मित्रांनो, हे जे फळ आहे अतिशय गोड आणि नॅचरल पद्धतीने, हे बघा माल जो लागलेला आहे बघा, जवळजवळ एका झाडाला शंभर किलोपर्यंत माल लागलेला आहे. आणि आपण एक पंधरा दिवसामध्ये याची ऑर्डर आपण बुक करू शकता. तुम्हाला कमीत कमी दहा किलो, जर तुम्हाला होम डिलिव्हरी होम डिलिव्हरी लागत असेल तर तुम्हाला किमान दहा किलोची ऑर्डर तुम्हाला देणे अपेक्षित आहे. मित्रांनो, आपण सेंद्रिय खत याला वापरलेलं आहे. कोणतंही रासायनिक व कीटकनाशक या ठिकाणी याला चालत पण नाही आणि आपण वापरत पण नाही. याला कोणत्याही धुण्याची गरज पण नाही आणि साफ करायची पण गरज नाही. डायरेक्ट आपण झाडावरून तोडून डायरेक्ट खाऊ शकता. बघा, प्रत्येक झाडाला लागलेला माल आहे. या ठिकाणी जर तुम्हाला हा माल लागत असेल घरपोच तर तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे शहाण्णव सदोतीस ट्रिपल वन ट्रिपल फाईव्ह हा माझा मोबाईल नंबर आहे. ऑर्डर बुक करण्यासाठी हा नंबरवर मला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. तुम्हाला किमान दहा किलोची तरी ऑर्डर या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, कमी पाण्यात येणारं हे पीक आज आपण अगदी संभाजीनगरच्या हाकेच्या अंतरावर हे पीक आपण या ठिकाणी लावलेलं आहे.
तर ज्याला कोणा पाणी कमी आहे त्यांना या पिकाकडं, आधुनिक शेतीकडे वळावं आणि लाखो रुपयाचा मोबदला तुम्ही या ठिकाणी कमवू शकता. मित्रांनो, काही अडचण असल्यास मला तुम्हाला मी आत्ताच मो- मोबाईल नंबर दिलेला आहे, मला त्या मोबाईल नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पुन्हा एकदा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो, शहाण्णव सदोतीस ट्रिपल वन ट्रिपल फाईव्ह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.